नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव मधुकर माणिकराव खंडागळे, यासगाव नंबर 3. आजपर्यंत आपण फक्त शेतकऱ्याकरता काम करीत आहे. तुम्ही बघितलं असेल, तुम्ही ज्यावेळेस आपण तुमच्या प्लॉटवर आलो होतो, त्यावेळेस तुमचा प्लॉट किती पिवळा होता?
हो. पिवळा होता बरोबर.
तर आपण दोन वेळेस आता खत दिलेलं आहे.
<clears throat> दिलं.
तर तुम्हाला काय वाटतं त्याच्यापासून?
थोडं काळे फिवर आले आहेत ना.
आणि बॅक्टेरियल करपा जास्त असल्यामुळे तुमचं आता हे त्यावेळेस लय पिवळी होती.
हा. नवीन कोंब जी काढून ती हिरवट काढून.
हा, तर मग त्यातून आपण काय केलं, आतापर्यंत फक्त आपण शेतीत करीत राहिलो. दुकानदारांना दिलं का आपण घ्या, आणायचं आणि सोडून द्यायचं. तर आपल्याला काय वाटायचं बा, जास्त उत्पन्न गेलं, जास्त उत्पन्न गेलं. आपण त्या आशेने हानिकारक बुरशीनाशक आपण आणि जास्त सोडत राहिलो आणि फर्टिलायझर जास्त सोडत राहिलो आपण. त्यातून आपण 19-19 हे सोडून म्हणजे आपण जमिनीचं जवळपास पूर्ण पोत खराब करीत आणलेलं आहे. आज आपल्या जवळपास जैविक जैविक येणे गरजेचं झालेलं आहे. कारण काय झालं, आपण कधी कायम कधी आपण खतं वगैरे जास्त सोडत राहिलो तर आपल्या पुढच्या पिढीला आपली जमीन राहणार नाही आणि मग जमीन आपलं उत्पन्न देणार नाही. त्यातून आपल्याला काय करायचं आहे, होईल तेवढ्यापर्यंत आपल्याला कमी खर्चात उत्पन्न कसं कमी निघेल, कमी निघणारच थोडंफार. आपलं आता कसं असतं, जैविक आता आपण जैविक तर 100% सध्या करू शकत नाही. यावेळेस आपलं 25% करणं आहे.
हा हा
पुढच्या वेळेस 40% असं म्हणजे आपलं 5 वर्ष करणं आहे. तसं आपण 100% आपण जैविककडे जाऊ शकतो.
हा.
आता आता तुमचं हे झाड आहे समोर,
हा, बांबू.
बांबूचं झाड आहे. त्याला मॅग्नेशियम सल्फर हे कुठून मिळतं, तिकडून का मिळतं? कारण आपण तिथे खत खत वगैरे काही दिलेलं नाही आणि कोणते केमिकल तिथे वापरलेलं नाही.
नाही.
तिथे आज मी बघितलं तुम्ही जीवाणू पूर्ण जवळपास तिथे तिथे आहे. आता एखादा आपल्याला थोडं माणूस याचं आपल्याला कधी समजा बॅक्टेरिया तयार करायचे आहे, त्यावेळेस बरेच काही सांगताय आपल्याला बा ते जीवाणू तयार करायचे तर आपण झाडाखालची माती घ्या.
हा हा हा.
पण कोणत्या झाडाखालची माती घ्या, तिथे आपण आतापर्यंत एखादं रासायनिक खत किंवा हे दिलेलं नाही.
हा.
आपल्या तिथलीच माती घ्यायला लागते.
हो. बरोबर.
कारण का ते जास्त जीवन ऍक्टिव्ह आहेत. आणि आपण काय केलं, भयानक भयानक बुरशीनाशक करू करू आपण काय केलं, जवळपास अं, अं, पूर्ण जीवाणू मारलेले आहेत जमिनीतले, जीवाणू नाही आपल्या जमिनीत आज.
नाही.
तर मग आता आपल्याला 50% जैविक आणि 50% केमिकल करावं लागणार आहे.
हो का?
कारण आता जमिनीला तिची गरज झालेली आहे. आणि त्यातून आपलं काय करणार, आता या प्लॉटला आपण जवळपास बॅक्टेरिया वगैरे सोडणार आहे आता.
हा.
काही जीवाणू सोडणार आहे आपला किमान 1 किलो, 1.5 किलो किंवा 2 किलोपर्यंत आपल्या खाड्याला पोहोचत आहे. आता आपण एक जैविक मत आपण एक दिलेलं आहे लाईट खत दिलेलं आहे.
हा, घेऊ का वर?
हा, तर आपण ते आता सोडणार आहे. आपण आतापर्यंत जेवढे खतं दिलेले ते जमिनीत असतात ते पूर्ण खतं हे घेणार आहे. आज एक पूर्ण खता जमिनीला हे करणार आहे. हा हा हे करणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय वाटतं, निमोटेडचे अशा काही गोष्टी असतात. आता बरेच दुकानदार मागडे गेले, प्रेम सोडा, हे सोडा, ते सोडा, निमोटेड येतो हे आपल्याला माहिती आहे. पण निमोटेड खाली जे आपण हानिकारक बुरशी किंवा हे देत राहतो त्यातून निमोटेड येत असतोय. पण निमोटेडला कसं असतं, आपण हेमेक वगैरे कधी दिलं त्याच्या ज्यावेळेस आपला फुटवा फुटतोय खाड्याला, खाडा कुठे येतो? आता हे खालच्यामुळे आपल्या आता डॅमेजच होणार आहे. कारण का आता ह्या जुन्या झालेल्या थोड्या फुललेल्या आहे, पण ज्यावेळेस फुटव्याला आता जिथे फुटवा निघेल, फुटव्याला ज्यावेळेस नवीन मुळे येईल त्यावेळेस आता निमोटेड वाटतो का आपल्याला?
खुडून गेलं ते.
निमोटेड वाटतो का आपण आपल्याला आता? नाही. कारण आपण काय करतो, फार मागडे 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 निमोटेड करा सोडत असतो. आणि आपलं कसं असतं, आपलं काही एखादं कृषी दुकान नाही, आपण एक शेतकरी मित्र आहे, आपण त्या गोष्टी केल्या म्हणून आपण सांगतोय. आपल्याला मार्केटिंग म्हणून कोणत्या गोष्टी करायच्या नाही. आपण काय करतो, एक शेतकरी संवाद कसा होईल आणि शेतकरी कमी खर्चात कसा केला जाईल, आपण त्यातून या गोष्टी करायला आता आहे ना. आज फक्त शेण खतावर गोष्टी केलेल्या, आज तुम्ही बघू शकता हा खडा वगैरे. आणि आपण 15 दिवसांनी पुन्हा एक रेडे घेणार आहे. हा खडा आपण 1 किलोपर्यंत नेणार आहे, ते बी जैविक जैविक ट्रीटमेंटमध्ये नेणार आहे. आणि तुम्हाला काय वाटतं गणेशराव याच्यात?
नाही, चांगलं आहे ना खरा.
हे आमचे राजाबापू खंडागळे आहे. हे जवळपास आता 5 वर्षापासून जैविक शेती करतात.
हा.
म्हणजे मी बघितलं जायचं, आज आजूबाजूला पूर्ण प्लॉटला गेलेले आहे.
हो.
हो हो. आणि तेच मी आज बेणं घेतलेलं आहे, समजा एक क्विंटल नाही म्हणून सनी, आज ती माझी सुद्धा सडकं नाही.
हो, नाही.
तर राजाबापू जैविक बद्दल एक 2 मिनिटं, एक दोन शब्द बोलतील फक्त.
बोला.
जैविक वापरता म्हणणार काय दुसरी?
हा, ऊसाला बी तेच, आता ऊसाची खोडवी कधी बघितलं, पाच पाच वेळेस त्यानं हे केले, पाच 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 वेळेस ऊस काढले, तर सव्वा सात वेळेस त्याच एक ऊस आहे. कारण काय, जैविक आपल्याला करायला लागणार आहे. आपण काळाची गरज आहे ना.
काळाची गरज आहे ना ती आता.
आपण काय करायला लागलो, फक्त केमिकल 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 वर आलो. केमिकलवर तुम्ही असेल, भविष्यात आपली जमीन आपल्या साथ देऊ शकत नाही, आपल्या पिढीला पुढच्या वेळेस खायला अन्न राहणार नाही.
शक्ती नाही जमीन देणार काही कालांतरानं.
हा. हा, तर आपण आता एक गणेश बघितलं असेल, याला मी 14 48 सोडून सुद्धा दिलेलं नाही यांना. म्हणजे कोण फुटव्या करतात, तर फुटवे कशामुळे आले आता हे? त्यांना पुरं शेणखत वगैरे वापरले. आता 14 48 त्याचं पूर्ण पूर्ण बघितलं, पूर्ण त्याचं पीठ पडलेलं आहे. पण आता हा.
फुटवे बी चांगले काढले.
आणि जैविक ट्रीटमेंट आपण बरीच त्याच्यावर केलेली आहे आणि ती साधे केलेली. आता बरेच 10 बरणी झालं, आपल्याला ते वाटतं बा दुर्लक्ष करतो, स्वस्त आहे, दरपर्यंतच फुटवे निघतात, पण आपण करीत नाही.
ते आता भावनाच नाही बसत ना असं.
हा.
हा.
रिवर्स झाला.